मित्रांनो, उन्हाळ्यात फक्त 1.5 ते 2 महिने उपलब्ध असणारी खरबूजं आपण नक्की खा. विशेष करून पुरुषांनी तर खरबुजांचं सेवन करायलाच हवं. ज्या पुरुषांना कमजोरी आहे, ज्यांना थकवा जाणवतो, अशा पुरुषांनी खरबुजाचं सेवन केल्यास त्यांचा जो परफॉर्मन्स आहे तो खूप चांगल्या प्रकारे वाढण्यास मदत होते. सोबतच पहा, ज्यांना स्वतःचं वजन कमी करायचं आहे, ज्यांना फॅट लॉस म्हणजे शरीरातली चरबी कमी करायची आहे, त्यांनी वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी या फळाचं सेवन करायला हरकत नाही. खरबूज खाल्ल्याने आपली पचनक्रिया देखील सुधारते. जर तुमचं पोट सातत्याने गच्च होतं, तुम्हाला अपचनाचा त्रास आहे किंवा सकाळी बाथरूमला किंवा टॉयलेटला गेल्यानंतर कोठा साफ होत नाही, अशावेळी तुम्ही खरबूज नक्की खा. यामुळे पचनक्रिया चांगली बनते, पोटाचा कोठा साफ होतो, जे काही आपण खाऊ ते चांगल्या प्रकारे पचू लागतं. बघा, यासोबतच आपल्या हृदयाचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी खरबूज मदत करतं. भविष्यामध्ये आपल्याला, आपल्या मुलाबाळांना, फॅमिलीला रक्तदाबाची समस्या निर्माण होऊ नये, हाय बीपीची समस्या होऊ नये, यासाठी तुम्ही त्यांना खरबूज नक्की खाऊ घाला. बघा, या खरबुजामध्ये व्हिटॅमिन ए आहे, बीटा कॅरोटीन आहे, ज्यामुळे आपले डोळे स्वस्थ निरोगी राहतात, डोळ्यांचं आरोग्य चांगलं राहतं. पुढे जाऊन आपल्या मुलांना किंवा आपल्याला चष्मा लागू नये किंवा डोळ्यांची दृष्टी चांगली राहावी यासाठी तुम्ही खरबूज खात चला. बघा, खरबूज खाल्ल्याने जे मूत्रविकार आहेत तर त्यामध्ये देखील आपल्याला खूप आराम मिळतो. ज्यांना वाटतं की आपल्याला किडनी स्टोन म्हणजे मूतखडा होऊ नये किंवा मूत्रविकारच होऊ नयेत, आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये वारंवार त्या ठिकाणी लघवीच्या जागी आग होते, जळजळ होते, बऱ्याच जणांना उन्हाळी देखील लागते, तर अशावेळी हे फळ आपल्याला अतिशय चांगली मदत करू शकतं. बघा, हे फळ खाल्ल्याने चेहऱ्यावरील जे डाग धब्बे आहेत, म्हणजे बऱ्याचशा मुलामुलींना, तरुण मुलामुलींना पिंपल्स येतात, चेहरा त्या ठिकाणी पिंपल्सने भरून जातो, अशावेळी पिंपल्स कमी करण्यासाठी तुम्ही या खरबुजाचं सेवन करू शकता. बघा, हे खरबूज खाल्ल्यामुळे आपली एकूणच रोगप्रतिकारक शक्ती वाढते, कारण या खरबुजामध्ये व्हिटॅमिन सी आहे आणि सोबतच अँटीऑक्सिडंट विपुल प्रमाणात आहेत, जे आपली रोगप्रतिकारक शक्ती, आपली इम्युनिटी वाढवण्यामध्ये मदत करतात. मित्रांनो, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये प्रचंड गरमी असते, तापमानाचा पारा वाढलेला असतो आणि अशावेळी आपल्या बॉडीतलं पाणी कमी होतं आणि डिहायड्रेशन होतं. बऱ्याचशा लोकांना डिहायड्रेशनमुळे उष्माघाताचा देखील धोका निर्माण होतो. अशावेळी आपण ह्या खरबुजाचं सेवन नक्की करा, कारण या खरबुजात 90% जास्त पाणी आहे, जे आपल्या शरीराला हायड्रेटेड ठेवण्यामध्ये मदत करतं आणि उष्माघातासारखे धोके त्याच्यामुळे कमी होतात.
आता बघा, यासोबतच ज्यांना एक्झिमा हा एक त्वचा विकार आहे, ज्यांना एक्झिमाचा त्रास आहे, ज्यांना सातत्याने उन्हाळ्याच्या दिवसात डोकं दुखतं, डोकेदुखीचा त्रास आहे, अशांनी देखील हे फळ आवर्जून खायला हवं. आता बघा, एक अतिशय महत्त्वाची गोष्ट, खरबूज खाण्याची योग्य वेळ कोणती? लक्षात घ्या, कधीही रिकाम्या पोटी म्हणजे पोटात काहीही नसताना खरबूज चुकूनही खाऊ नका. त्यामुळे फायदे होण्याऐवजी तोटे होऊ शकतात. तर रिकाम्या पोटी हे फळ आपण खायचं नाहीये. हे फळ खाण्यासाठी दुपारची वेळ किंवा सकाळी 10-11 नंतरची वेळ ही सर्वोत्तम वेळ मानली जाते. शक्यतो रात्रीच्या वेळी हे फळ खाऊ नका, अन्यथा सर्दी किंवा छातीमध्ये कफ साठणं, खोकला येणं या समस्या उद्भवू शकतात. तर अतिशय चांगलं अशा प्रकारचं हे फळ आपण या उन्हाळ्याच्या 1.5-2 महिन्यांमध्ये नक्की खा, त्याचा लाभ नक्की घ्या. तुम्ही खरबूज खाता की नाही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि अशाच प्रकारच्या आरोग्यदायी व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.